नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी योगेश बोबडे इग्नाइट अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. टीईटी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा ही ऑनलाईन होईल की ऑफलाईन आणि ही परीक्षा नेमकं केव्हा होईल हा प्रश्न सर्व डीएड बीएड धारक शिक्षकांना पडलेला आहे आणि याच प्रश्नाचं उत्तर आज आपल्याला मिळालेलं आहे. मग या प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेऊया. तर बघा शिक्षक मित्रांनो, आजच्या न्यूजपेपरमध्ये म्हणजे बघा आजचा पुढारी न्यूजपेपर जो आहे दोन मार्च दोन हजार चोवीस आजचा जो पुढारी पेपर आहे यामध्ये या संदर्भातची माहिती, या संदर्भातची बातमी आपल्या समोर आलेली आहे. टीईटी परीक्षा ऑफलाइनच, यावरून आपल्याला समजून येईल की यंदा ही टीईटी परीक्षा ही ऑफलाईन होणार आहे. मग काही शिक्षकांना प्रश्न पडला की सर काही दिवसापूर्वी अशीच न्यूज आली होती की टीईटी परीक्षा ऑनलाईन होईल, माझा परीक्षा ऑनलाईन होईल की ऑफलाईन होईल, यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला देण्यात आलं आहे. शिक्षक मित्रांनो, टीईटी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा, यामध्ये वारंवार होणारे गैरव्यवहार, घोटाळे या गोष्टीचा विचार करून शिक्षक परीक्षा परिषदेने या ही परीक्षा ऑनलाईन घ्यावी असा निर्णय घेण्यात घेतला होता. परंतु या परीक्षेसाठी एक वेगवेगळ्या अडचणी येत आहेत, जसं की या बातमीमध्ये इथं दिलंय बघा, परंतु प्रश्न संचाबद्दल येत असलेल्या अडचणी आणि कमी कालावधी याचा विचार करून ही परीक्षा ऑफलाईन घेण्यात यावी असं परीक्षा परिषदेने ठरवलं आहे. मग आपल्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला मिळालं, यंदा टीईटी परीक्षा ही ऑफलाईनच होणार आहे, अगदी त्या प्रकारे जशी दोन हजार तेरा पासून होत आहे. टीईटी परीक्षा ऑफलाईन होईल. परीक्षा केव्हा होईल हा जो दुसरा प्रश्न आपल्याला पडलेला आहे त्याचं देखील उत्तर या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. राज्यात एप्रिल किंवा मे मध्ये होणार टीईटी परीक्षेचं आयोजन, एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये टीईटी ही परीक्षा होणार आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. निवडणूक, निवडणुकीसाठी असणारी आचारसंहिता या सर्व गोष्टीचा विचार केला तर परीक्षेचं वेळापत्रकामध्ये बदलही होऊ शकतो, परंतु सध्या आपल्या समोर जी माहिती आहे त्यानुसार तरी ही परीक्षा एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये होईल असं सांगण्यात आलंय. तर आजच्या आज आपण या परीक्षेच्या तयारीला सुरुवात केली पाहिजे आणि सोबतच आता परीक्षा ऑफलाईन होणार म्हणजे आतापर्यंत ज्या एक्झाम झाल्या टीईटीच्या दोन हजार तेरा पासून तर एकवीस पर्यंत या सर्व प्रश्नपत्रिका आपल्या नजरेखालून जाणं गरजेचं आहे. काळजी करू नका, त्या संदर्भातची सिरीज आपल्या इग्नाइट अकॅडमी या युट्यूब चॅनलवरती आपण लवकरच सुरू करत आहोत. बाकी दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही या ठिकाणी बघू शकताय की या संदर्भातची माहिती कोणी दिली आहे, डॉक्टर नंदकुमार बेडसे, अध्यक्ष राज्य परीक्षा परिषद. काय यांचं स्टेटमेंट आहे या संदर्भात आपण एकदा वाचून घेऊया आणि खात्री करून घेऊ. स्टेटमेंट यांचं असं आहे की राज्य परीक्षा परिषदेकडून यंदा टीईटी परीक्षा ऑफलाईन घेण्यासाठी राज्य सरकारची परवानगी मिळाली आहे. परीक्षा ऑनलाईन घेण्याचा विचार होता, परंतु तांत्रिक कारणामुळे परीक्षा ऑफलाईन घेण्यावरच शिक्कामोर्तब करण्यात आले आहे.
त्यानुसार तयारी सुरू करण्यात आली असून अधिकाऱ्यांची कार्यशाळा देखील घेण्यात आली आहे. त्यामुळे येत्या एप्रिल किंवा मे महिन्यात परीक्षा नक्की घेण्यात येईल. एप्रिल किंवा मे महिन्यात परीक्षा नक्की घेण्यात येईल आणि परीक्षा ऑफलाईन घेण्यावरच शिक्कामोर्तब करण्यात आलेले आहे. म्हणजे आपण या गोष्टीबद्दल आता खात्री झालेली आपल्याला, परीक्षा ही आपली ऑफलाईन होईल आणि परीक्षा एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये होईल. आता शिक्षक मित्रांनो, तुम्ही बघताय ज्या शिक्षकांनी ऑलरेडी टीईटी शिक्षक पात्रता परीक्षा किंवा सीटीईटी पात्र केलेली आहे, सोबतच ज्या शिक्षकांनी T A I T TET दोन हजार बावीस ही परीक्षा दिली होती त्यांना त्यामध्ये मिळालेल्या गुणानुसार त्यांची निवड यादी प्रसिद्ध झाली आहे. आणि सांगायला आनंद होतोय शिक्षक मित्रांनो की आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या यामध्ये शेकडो शिक्षक निवडून आलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी काही शिक्षकांची नावं बघू शकता. बघा, काही शिक्षक त्यामध्ये जे लागलेले आहेत, राजू शंके, अभिजित निकम, विजय राठोड, अश्विनी कोल्हे, ओंकार यादव, रसिका मस्के, शीतल काळे, स्वाती बिरादार, सोमनाथ उगडे, प्रशांत मुंडे आणि असे अनेक शेकडो शिक्षक. मी प्रत्येकाचं नाव या ठिकाणी वाचू शकत नाही, घेऊ शकत नाही, वेळ खूप जाईल आपला. फक्त मला तुम्हाला एकच सांगायचंय की तुम्ही आता शिक्षक भरतीची तयारी सुरू करताय, टीईटीची करत असाल किंवा मग टेटची तयारी करत असाल तर योग्य प्लॅटफॉर्म तुम्ही निवडला पाहिजे. ज्या प्लॅटफॉर्मवरती शिकवणारी जी फॅकल्टी आहे त्यांना त्या गोष्टीचा अनुभव असला पाहिजे, त्यांनी शिकवलेल्या गोष्टी तुम्हाला पेपरसाठी फायद्याच्या ठरल्या पाहिजेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकताय शेकडो शिक्षक, आणि ही यादी कोणाची आहे, ज्यांची निवड जिल्हा परिषद नगरपालिका महानगरपालिकामध्ये म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू ज्या शिक्षकांची निवड झाली आहे त्यांची ही यादी आहे. तुम्ही बघू शकता, बघा या पेजवरती आहे, अजून हे सेकंड नंबरचं पेज, यावरती देखील प्रत्येक शिक्षकाचं नाव त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतंय. इथे देखील तुम्ही बघू शकता. अजूनही काही शिक्षक लोक आम्हाला रिझल्ट त्यांचा शेअर करताय. तुम्ही ज्यावेळी हा व्हिडिओ बघताय, हे अपडेट बघताय, याच वेळी हे शिक्षक त्यांचे कागदपत्राची पडताळणी करताय ऍज अ जिल्हा परिषद शिक्षक रुजू होण्यासाठी, नगरपालिका महानगरपालिका शिक्षक रुजू होण्यासाठी. तुमच्या आयुष्यात हा क्षण नक्की यावा यासाठी आजपासून शिक्षक मित्रांनो तुम्हाला तयारी करणं गरजेचं आहे. तुम्ही या शिक्षकाकडून मार्गदर्शन घेऊ शकता. आम्ही देखील तुम्हाला वारंवार या संदर्भात मार्गदर्शन करत असतो की टीईटी मधील जे पेपर आहेत, पेपर एक आणि पेपर दोन, हे दोन्ही पात्र असणं फार महत्वाचं आहे, गरजेचं आहे. त्यानुसार आपल्याला जास्तीत जास्त प्रेफरन्स जे आहेत मन पवित्र पोर्टलवरती जे जनरेट होतात. टेट परीक्षेचा स्कोअर हा महत्वाचा आहे, तर ती सगळ्यात पहिलीच गोष्ट आहे. परंतु टेट परीक्षेमध्ये स्कोअर चांगला असून देखील टीईटी परीक्षा न दिल्याने काही वर्गाचे तुम्हाला प्रेफरन्स जनरेट होत नाहीत. या सर्व गोष्टीबद्दल एकदम व्यवस्थित माहिती करून घ्या आणि त्यानंतर शिक्षक मित्रांनो आपल्या ऍपवरील टीईटीच्या कोर्सला तुम्ही आता जॉईन होऊ शकता. कारण आता एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये टीईटी परीक्षा होईल, त्यानंतर काही कालावधीमध्ये त्याचा निकाल, त्यानंतर टेट, तिसरी टेट परीक्षा होईल, T A I T TET परीक्षा होईल. या अभ्यासाचा त्या परीक्षेला देखील आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये निश्चितपणे फायदा होणार आहे. टेट साठी आपल्याला यासोबतच जे विषय आहेत टीईटी चे त्यासोबतच आपल्याला बुद्धिमत्ता या विषयाचा देखील अभ्यास करावा लागतो. बघा आता टीईटी परीक्षेचा अभ्यास करताना एक गोष्ट तुम्ही समजून घ्या की टीईटी परीक्षा पेपर एक आणि पेपर दोन अशा दोन पेपर मध्ये होते, जे पेपर एकूण दीडशे प्रश्न, दीडशे गुण आणि एकशे वीस मिनिटं या प्रकारे घेण्यात येतात. आणि या पेपरचा जर आपण निकाल बघतो ना शिक्षक मित्रांनो, फक्त साडेतीन टक्के आहे. लाखो शिक्षक हा पेपर देतात आणि निकाल लागतो फक्त साडेतीन टक्के. काय रिझन आहे? वेळेवर तयारी सुरू करणे, योग्य अभ्यासक्रम, परीक्षेचे योग्य नियोजन, सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या कोर्समध्ये बघायला मिळतील. टीईटी साठी Drona batch two point zero आपल्या ऍपमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात सुरू आहे. जे बॅनर तुम्ही माझ्या पाठीमागच्या साईडला बघताय हे आहे पेपर एक साठी. पेपर एक मध्ये मराठी, मानसशास्त्र, इंग्रजी, परिसर अभ्यास आणि अंकगणित अशा पाचही विषयांची या कोर्समध्ये तयारी तुमच्याकडून करून घेतली जाईल. मी फक्त एक किंवा दोन विषयाबद्दल नाही बोलत आहे शिक्षकांनो. टीईटी साठी असणारे सगळे विषय आपल्या प्लॅटफॉर्मवरती एकदम व्यवस्थित खूप चांगल्या पद्धतीने शिकवले जातात, तेही प्युअरली तुमच्या पॅटर्नला अनुसरून. तर बॅच जी आहे ती सध्या सुरू आहे. नवीन देखील बॅचेस आपल्या ऍपमध्ये आपण सुरू करत आहोत. जर तुम्हाला असं वाटतंय की sir Naveen fresh live plus recorded course सुरू करा, मी नक्की त्याला जॉईन होईल, तर ती देखील तुम्ही कमेंट या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला शेअर करा. सोबतच ज्यांनी ऑलरेडी कोर्स परचेस केलाय Drona batch two point zero, तुम्ही देखील तुमचा अनुभव या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता, जेणेकरून तुमचा अनुभवावरून इतर शिक्षक मित्रांना देखील गायडन्स मिळेल की नेमका आपण कोर्स कुठे परचेस केला पाहिजे. या कोर्समध्ये तुम्ही बघतायत हे पाच विषय. सोबतच बघा पेपर दोन साठी दोन वेगवेगळे कोर्सेस. पेपर दोन सामाजिक शास्त्र म्हणजे यामध्ये मराठी, मानसशास्त्र, इंग्रजी आणि समाजशास्त्र असे विषय तुम्हाला मिळतील पेपर दोन मध्ये. आणि दुसरा पेपर दोनचा जो कोर्स आहे त्यामध्ये मिळेल मराठी, मानसशास्त्र, इंग्रजी आणि गणित विज्ञान हे विषय. तर या पेपर एक किंवा पेपर दोनचा जो कोर्स आहे याची फीस आहे चोवीसशे नव्याण्णव प्लस जीएसटी. बरं, या कोर्सची व्हॅलिडिटी किती मिळेल तुम्हाला? एक वर्षभर. म्हणजे बघा जसं मी तुम्हाला बोललो की निवडणूक, आचारसंहिता या गोष्टीमुळे एक्झाम कदाचित मागे पुढे होऊ शकते. जरी झाली तरी हा जो कोर्स आहे एक वर्षभर तुम्ही यामधला जो कंटेंट आहे तो बघू शकता आणि तुमचा परीक्षेचा अभ्यास करू शकता, परीक्षेची तयारी करू शकता. रेकॉर्डेड लेक्चर बघण्यासाठी तुम्हाला कुठलेही व्ह्यूज लिमिट नाही, तुम्ही लेक्चर्स पुन्हा पुन्हा बघू शकता. तर हे झाले तुमचे एक इंडिव्हिज्युअल पेपरसाठी, पेपर एक किंवा पेपर दोनचे त्या त्या विषयानुसार. काही शिक्षकांना पेपर एक आणि पेपर दोन दोन्ही पेपरची तयारी करायची एकत्रित, तर त्यांच्यासाठी एकत्रित कोर्स देखील उपलब्ध आहे. म्हणजे बघा पेपर एक व पेपर दोन याचा एकत्रित कोर्स कोणता, सामाजिक शास्त्रवाला सत्तावीसशे नव्याण्णव प्लस जीएसटी ही त्याची फीस असेल. आणि सोबतच पेपर एक व पेपर दोन याचा एकत्रित गणित व विज्ञानवाला जो कोर्स आहे तो देखील उपलब्ध आहे. एकत्रित कोर्सची फीस आहे सत्तावीसशे नव्याण्णव आणि इंडिव्हिज्युअल कोर्सची फीस आहे चोवीसशे नव्याण्णव प्लस जीएसटी. प्रत्येक कोर्समध्ये तुम्हाला त्या त्या विषयाचे सगळे एक्सपर्ट लोक बघायला मिळतील. म्हणजे बघा, मराठी आणि मानसशास्त्र हा विषय तुम्हाला टीईटी बॅच मध्ये शिकवण्यासाठी आहेत विजय शेळके सर. तुम्ही या संदर्भातचे यांचे व्हिडिओज बघितले असतीलच. इंग्रजी हा विषय शिकवतील तुम्हाला बाळासाहेब बोडके सर. परिसर अभ्यास सामाजिक शास्त्र जो तुमचा इतिहास, भूगोल, राज्यघटना, नागरिकशास्त्र रिलेटेड जो घटक असतो तो शिकवतील तुम्हाला अमोल गाडेकर सर. यानंतर सामान्य विज्ञान जो घटक येतो तो शिकवतील राजेश जाधव सर. यानंतर अंकगणित व भूमितीचा जो पार्ट आहे ज्यामध्ये बुद्धिमत्ता विषयाचे एक दोन प्रश्न पण असतात. तुम्ही टीईटीचा अभ्यास केला तुम्हाला माहिती आहे की घड्याळ असेल, कॅलेंडर असेल, त्यानंतर तुमचं संख्यामाला आहे, आकृत्या मोजणे आहे, हे पण घटक आपल्याला असतात टीईटी मध्ये. तर हे सगळे घटक गणित व भूमितीचे मी स्वतः योगेश बोबडे सर आणि ज्ञान वराडे सर आम्ही दोघेही तुम्हाला या कोर्समध्ये शिकवणार आहे. तुम्ही या सर्व टीचिंग फॅकल्टीचे डेमो लेक्चर आपल्या प्लॅटफॉर्मवरती म्हणजेच इग्नाइट अकॅडमी या चॅनलवरती बघू शकता. आपण पुन्हा या सर्व शिक्षकांचे demo lecture, P Y Q lecture सुरू करणार आहोत. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करा. कोर्स तुम्हाला जॉईन करायचा आहे तर ऍप डाउनलोड करा. ऍपची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. कोर्स ऍप डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये टीईटी टेट केंद्र प्रमुख भरती ही कॅटेगरी सेव्ह करा. त्यामध्ये कोर्सेस नावाच्या ऑप्शन मध्ये तुम्हाला हे सर्व कोर्सेस जे आहेत ते बघायला मिळून जाईल. तुम्हाला पाहिजे तो कोर्स सिलेक्ट करून पेमेंट करा, कोर्स तुमचा सुरू होऊन जाईल. आतापर्यंत झालेले लेक्चर तुम्हाला रेकॉर्ड स्वरूपात मिळून जाईल आणि इथून पुढचे तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपात बघू शकता. काही अडचण असेल तर हेल्पलाईन नंबर खाली स्क्रोल होतोय अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही कॉल किंवा मेसेज करून माहिती विचारू शकता. टीईटी या परीक्षेसंदर्भात तुमचे काही अडचणी असतील, तुम्हाला काही प्रश्न विचारायचा आहे की टीईटी पेपर एक कोणासाठी, टीईटी पेपर दोन कोणासाठी, कोणकोणते विषय असतील, अभ्यासक्रम काय आहे, तर त्या संदर्भातचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. काही व्हिडिओच्या लिंक मी तुम्हाला याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, ते देखील व्हिडिओ चेकआउट करा आणि टीईटी या परीक्षेचा अभ्यास आज आत्तापासून लगेच सुरू करा, कारण टीईटी ही परीक्षा पुन्हा या वर्षी ऑफलाईन होणार आहे आणि एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये होऊ शकते. धन्यवाद.